परत आम्ही चाललो आहे बिकानेरवाल्याकडे. तर आम्ही सगळे निघालेलो आहे. शकून मागणं येत आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांच्या आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आम्ही उद्या निघणार आहोत नागपूरसाठी, त्यामुळं आम्ही आज आलो आहे बिकानेरवाल्याकडे, कारण इथलं फूड मला खूप आवडतं. म्हटलं जाता जाता एकदा परत आपण इथलं फूड खाऊनच निघावं. तर बघा, आम्ही खूप सारं काही ऑर्डर केलेलं नाही आहे, पण जे केलं आहे ते खूप आहे. तर बघा, इथे आम्ही पिझ्झा ऑर्डर केला होता आणि राजकचोरी मला इथली स्पेशली आवडते, त्यामुळं आम्ही राजकचोरी पण घेतली होती. इथे डोसा घेतलेला होता आणि बरंच काही घेतलेलं होतं. उद्याला आमची दुपारची ट्रेन आहे 3 वाजताची. तर मैत्रिणींनो, हा टूर आमचा खूप मस्त झालेला आहे. खूप एन्जॉय केलं, मुलांनी पण खूप फिरवलं आम्हाला, खूप सारे हॉटेल्स बघितले, खूप सारं फूड इथलं एन्जॉय केलं. तुम्हीसुद्धा आमच्यासोबत फिरले आणि एन्जॉय केलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फायनली आमचा जायचा दिवस आला. <laughs> भरपूर सामान होतं आमचं. आम्ही कारण 2 महिने राहिलेलो होतो इथे, तर सामान सगळं डंप केलं आणि निघालो आम्ही. शकूल आणि स्नेहाही आम्हाला सोडायला आले होते. आणि हे आहे निजामुद्दीन रेल्वे स्टेशन, दिल्ली. तर हे बाय करत आहे. आम्हाला खूप अनावर होत होतं सगळं, 2 महिने सोबत होतो आम्ही. मला खूप रडायला येत होतं खूपच. तो हा क्षण खूप विरहाचा क्षण एकदमच सांगू नाही शकत मी शब्दामध्ये, खूप जड जात होतं सगळं. आमच्या केबिनमध्ये एक मुलगीसुद्धा ती छत्तीसगडला जात होती, तर तीसुद्धा पहिल्यांदाच सगळ्यांना सोडून जात होती, तीसुद्धा रडत होती आणि मला रडायला येत होतं, ती रडत होती. तर अशाच मनस्थितीमध्ये आम्ही आग्र्यापर्यंत पोचलो. तर तिथे एक लेडीज आमच्या कंपार्टमेंटमध्ये आल्या ह्या, तर यांच्यासोबत एक मांजर होती, त्या मांजरीला घेऊन आल्या. तर आमचं सगळ्यांचं लक्ष हिच्याकडे वेधलं आणि थोडं आम्ही शांत झालो दोघी पण.
खूप मस्त अशी ही मांजर होती. तर आम्ही सगळे तिच्यासोबत खेळायला लागलो मग. पण मला थोडी भीती वाटते मांजरीची, त्यामुळं मी तर काही जवळ घेतलं नाही तिला.
I'm celebrity.
मस्त बसली आहे ती आणि बघत आहे छान.
Thank you भैया.
ये लोग देते हैं ऐसे? इसका फीड कौन से ब्रांड का है?
Royal Canin. New environment है ना, तो वो थोड़ा डर रहा है. This thing, right? If they are sitting high above, so they are like king.
ये लो.
हाय, कौन कौन है? हाँ.
सब तुम्हारे फैन हैं.
अरे, नीचे और रख दीजिए.
स्टॉप.
कंबल.
यांची आहे ती.
हाँ, इसके नीचे.
तर आमच्या केबिनमध्ये एक छोटंसं बाळ आलेलं आहे.
तुम्हारा स्क्विशी स्क्विशी कहाँ है? टॉमी?
नहीं दिखता है.
गुड बॉय. मचा रही फिर जाएगा फिर से.
ओए.
मस्ती करत आहे तो.
मचा मचा.
जंप है.
अभी पता चलता है ना इसको यहाँ से कर सकते हैं. वहां से नहीं कर सकते, वहां तो पिलो नहीं है.
देख देख, अंकल ले रहे फोटो तुम्हारा.
तर इतकी सुंदर मांजर होती ही आणि तशीच शांत पण होती. आम्हाला रात्रभर सुद्धा काहीच त्रास दिलेला नाही, थोडासुद्धा आवाज काढलेला नाही तिने. तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास झाला. नागपूरला पोहोचलो आम्ही आणि 2 महिन्यानंतर आम्ही नागपूरला आलेलो होतो. तर मग मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून इकडले ब्लॉग राहणार आहे नागपूरचे, तर ते बघायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then, bye bye, take care and stay healthy.